मुंबईच्या W C C B Mumbai यांच्याकडून मिळालेल्या गुप्त बातमीवरून दिनांक एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी मनमाड रेल्वे स्टेशन परिसरात हरिणाच्या कातडीची तस्करी करण्यासाठी काही जण येणार असल्याची गुप्त माहिती येवला नांदगाव वनविभाग यांना कळल्यावरून वनकर्मचाऱ्यांनी मनमाड रेल्वे स्टेशन परिसरात सापळा रचला व आज दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजेच्या दरम्यान चार आरोपींना हरिण या वन्य प्राण्याच्या कातडीसह ताब्यात घेण्यात आले. आरोपीची नावे: एक दिपक सुरेश चव्हाण, वयवर्ष एकोणचाळीस, रा हॅकलवाडी, ता जिल्हा धुळे. दोन प्रवीण रमेश बनसोड, रा वर्धा, ता जिल्हा वर्धा. तीन मारुती लक्ष्मण उईके, रा ढाकुलगाव, ता धामणगाव, जिल्हा अमरावती. चार अभिलाल अर्जन पाटील, रा सडगाव, ता जिल्हा धुळे अशी असून यांना भारतीय वन्यजीव अधिनियम एकोणीसशे बहात्तरनुसार वन्यप्राण्यांच्या तस्करीच्या वनगुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदर कारवाई ही राकेश सेपट, उपवनसंरक्षक पूर्व भाग नाशिक, शिवाजी सहाणे, सहाय्यक वनसंरक्षक वनीकरण व वन्यजीव संरक्षण, मनमाड स्थित चांदवड यांचे मार्गदर्शनाखाली राहुल घुगे, वनपरिक्षेत्र अधिकारी येवला प्रा, हेमंत बाळासाहेब कोकाटे, वनपरिक्षेत्र अधिकारी नांदगाव यांनी कार्यवाही केली. जयप्रकाश शिरसाठ, वनपाल मनमाड, वनरक्षक विजय दोंदे, अमोल पाटील, संतोष दराडे, विष्णू राठोड, संजय बेडवाल, विजय टेकनर, पंकज नागपुरे, सोनाली वाघ, वंदना खरात, वाहनचालक सुनील भारूक इत्यादी वनकर्मचारी यांनी सहभाग घेतला. पुढील तपास चालू आहे. Maharashtra चोवीस न्यूज चॅनल, नांदगाव.